वाचे आली नवरात्रे देवी
कारण सार सार विठोबा नाम तुझे सार, म्हणून शूळपाणी जपत आहे वारंवार. आदी मध्य अंती निज बीज ओंकार, म्हणून ध्रुव प्रल्हादेनी मानिला निर्धार. कारण विठोबांचं नाव कसं आहे? सार आहे. जसं आंब्यातील कोय असार आणि रस सार, दुधामध्ये तूप सार आणि ताक असार, त्याप्रमाणे सगळ्या, कारण तोही या देवांचाही देव आणि बळिया माझा पंढरी राव. कारण ह्या आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता आणि प्रसविला जग तोची होय जाता. आमच्या विठेवरचा देव कसा आहे की सगळे, कारण उंच नीच नेने काही भगवंत,
उच्च नीच नेने नाही भगवंत,
उच्च नीच नेने काही भगवंत,
उच्च नीच काही नेने भगवंत,
इथे भाव भक्ती देखोनिया,
इच्छे भाव भक्ती देखोनिया, इच्छे भाव भक्ती देखोनिया.
विदुरा घरच्या कन्या खाल्ल्या आणि दैत्या घरी रक्षी प्रल्हादासी. चोखोबांची गुरे ओढतो, तिकडे सावता माळ्याचे काय करतो, सेले विणतो, सावता महाराजांची पिके खुरपतो. एवढं कोणत्याही देवाने केलं नसेल तेवढा आमचा विठोबा आहे. हा विठोबा म्हणून पंढरीचा देव बहुत कोवळा, पंढरीचा देव बहुत कोवळा,
पंढरीचा देवा बहुत कोवळा, पंढरीचा देवा बहुत कोवळा,
पंढरीचा देवा बहुत कोवळा, पंढरीचा देवा बहुत कोवळा,
पंढरीचा देवा बहुत कोवळा, पंढरीचा देवा बहुत कोवळा.
सगुण सावळा सारखी हो, सगुण सावळा सारखी हो,
पंढरीचा देवा बहुत कोवळा, पंढरीचा देवा बहुत
पंढरीचा देव बहुत कोवळा, सगुण सावळा सारथी हो, सारथी हा जीवाचा साक्षीभूत हो. नामदेव महाराज म्हणतात की हा देव खूप कोवळा आहे, कोवळ्या मनाचा, हळव्या मनाचा, देवाच्या भक्ताच्या हाकेला धावून जाणारा. कारण म्हटलेलं आहे, नाम याची जनी काय तिचा भाव आणि तियेसे देव पंढरी राव.
तुझी पंढरी राव तियेसे
कारण तिच्यासोबत जेवायला कोण जात होते शेवटी? कारण नामदेवाच्या घरी, कारण चौदाही जनस्मर्ती नारायणा, पंधरावी जनी आणि माझ्या जनीला नाही कोणी, म्हणून काय भगवंत तिची वेणीफणी करायचे, झाडे लोट करी जनी आणि केर भरी.
झाड लोट करी जनी, झाड लोट करी जनी, करी जनी, गरवाडीचा.